ऑयलरची टर्बो ईव्ही थाउजंड फक्त पाच लाख नव्याण्णव हजार रुपयांमध्ये. ही गाडी तीन व्हेरियंटमध्ये अवेलेबल, सिटी, फास्ट चार्ज आणि मॅक्स. बिझनेससाठी सगळ्यात महत्त्वाचं असतो ते म्हणजे पेलोड कॅपॅसिटी. या गाडीमध्ये तुम्हाला डेकलेंथ आहे ती सेवन पॉईंट सिक्स फुटाची बेस व्हेरियंटमध्ये आणि एट पॉईंट थ्री फुटाची टॉप एंड व्हेरियंटमध्ये पाहायला मिळते, ज्याच्यामुळे तुम्हाला एक टनपर्यंत या गाडीमध्ये माल आरामात भरू शकता, जे सेगमेंटमध्ये बेस्ट आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टू पॉईंट फाय एम एमची थिकनेसची चेसी मिळते, जी स्ट्रॉंग आहे आणि कुठल्याही प्रकारचा माल घेऊन येण्याची सक्षम आहे. या गाडीमध्ये सेगमेंटमध्ये सेवन इंचाची तुम्हाला टचस्क्रीन, ज्याच्यामध्ये रिव्हर्सचा कॅमेरा, रिव्हर्सचे सेन्सर सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामध्ये दोनशे किलोमीटरची रेंज आपल्याला पाहायला मिळते. पाच तासामध्ये ही गाडी चार्ज होते आणि पंधरा मिनिटात पंधरा मिनिटात फास्ट चार्जिंगद्वारे पन्नास किलोमीटर गाडी ही तुम्ही चालवू शकता. एक रुपयामध्ये एक किलोमीटर गाडी तुम्ही आरामात चालवू शकता. मित्रांनो, या गाडीमध्ये बॅटरी कॅपॅसिटी एकोणीस पॉईंट दोन किलोमीटरची आहे. तीस किलोमीटरची आपल्याला याच्यात पॉवर आणि एकशे चाळीस एन एमचा टॉर्क आहे. पाच वर्ष एक लाख पन्नास हजार किलोमीटरच्या बॅटरीवर वॉरंटी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, कमाई जास्त, खर्च कमी, बिझनेस चालेल टनटनाटर, हा जो डायलॉग आहे तो या गाडीला सूट होतोय, कारण मार्केटमधील सगळ्यात जास्त अफोर्डेबल ही गाडी आहे फक्त पाच लाख नव्याण्णव हजार रुपयांमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.